नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाला बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. तर आजपर्यंत नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना दोनच हप्ते मिळाले आहेत अशा शेतकऱ्यांना चार हप्त्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत चार हप्ते मिळाले आहेत अशा शेतकऱ्यांना दोन हप्त्याचे म्हणजे चार हजार रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन हप्त्याचे पैसे आले आहेत, ज्या शेतकऱ्यांना फक्त दोनच हप्त्याचे पैसे आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना आठ हजार रुपये हे मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने सर्व सहा हप्त्याचे पैसे हे शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा आजपासून वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.